Shri Swami Samarth, Jai Shankar. दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण बरेच जण स्वामींचे स्वामीचरित्र सारामृतचे पारायण करतो, गुरुचरित्राचे पारायण करतो, तसेच आपल्याला जी जमेल ती सेवा आपण करतच असतो. तसेच बरेच शंकर भक्त शंकर गीतेचे पारायणही या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने करतात. शंकर गीतेचे पारायण हे कसे करावे, या पारायणाची पद्धत काय आहे? तर शंकर गीतेचे पारायण म्हणजेच आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने नक्की आणि आवर्जून करावे. ती पारायण करण्याची पद्धत म्हणजे आपण जसं गुरुचरित्राचं पारायण करतो त्याचप्रमाणे शंकर महाराजांच्या शंकर गीतेचं पारायण करायचं आहे. आता ही सेवा तुम्ही सात दिवसाची करू शकता, तीन दिवसाची करू शकतात किंवा एक दिवसाची करू शकतात किंवा अठरा दिवसाची करू शकतात. अर्थातच गुरुपौर्णिमेनिमित्त जर ही सेवा करत असाल तर सात दिवसाची नक्कीच करा किंवा अकरा दिवसांची म्हणजे तीस तारखेपासून तीस जूनपासून या सेवेला सुरुवात करा. शंकर महाराजांच्या शंकर गीतेत भगवद्गीतेप्रमाणेच अठरा अध्याय आहेत आणि ही शंकर गीतेची रचना महाराजांनी स्वतः केलेली आहे. त्यामुळे ह्या गीतेचे पारायण, शंकर गीतेचे पारायण नक्की करा. खूप सुंदर अनुभव येतात शंकर गीतेचे पारायण करताना. आता ही सेवा आपल्याला करायची आहे तर त्यावेळेला साहजिकच आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची नसेल तर नुसतं पठण नक्कीच या अध्यायांचं करावं. नुसतं पठण केल्याने ही फार सुंदर म्हणजे महाराजांना साक्षात अनुभव देतातच, पण संकल्पयुक्त सेवा जर केली तर अतिउत्तम. संकल्पयुक्त सेवा करताना अर्थातच साहजिकच आपले नियम आहेत ते म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन, परान्नवर्ज्य आणि मांसाहार वर्ज्य. ज्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करणार असाल त्या दिवशी एक वेळ निश्चित करावी, एक आसन निश्चित करावं आणि एक जागा निश्चित करावी. या गोष्टींचं पालन आवर्जून आणि कटाक्षाने करावं. ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार असाल त्या दिवशी सुचिरभूत होऊन महाराजांना विनंती करावी की आपण हे पारायण करतोय आणि त्यावेळेला पाट घ्यावा, पाटावरती स्वच्छ कापड अंथरावं, त्यावरती महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर ठीक आहे, जर नसेल तर स्वामींची मूर्ती नक्कीच घ्यावी, त्याला अभिषेक करावा, स्वामींची मूर्ती ठेवावी, गणपती म्हणून सुपारी मांडावी आणि अर्थातच त्या गणपतीला म्हणजे सुपारीला अभिषेक करून तिलाही आपलं हे पारायण, संकल्पयुक्त जे पारायण तुम्ही करत आहात ते निर्विघ्न पार पडावं ही विनंती करावी आणि त्यानंतर आपल्या या शंकर गीतेच्या पारायणाला सुरुवात करावी. शंकर गीतेच्या पारायणालाही सुरुवात केल्यानंतर ती पोथी तिथेच ठेवायची आहे पारायण संपेपर्यंत. त्यामुळे शक्यतो सात दिवसाचं पारायण केलं तर अतिउत्तम.
आणि जर शक्य असेल तर महाराजांच्या मठात जाऊन ज्या दिवशी सुरुवात करतायत ना पारायणाला त्या दिवशी महाराजांच्या मठात जाऊन महाराजांचं दर्शन घेऊन महाराजांना तुम्हाला जे काही अर्पण करायचं असेल, नारळ, खडीसाखर, जे काही अर्पण करायचं असेल ते महाराजांना अर्पण करा. महाराजांना तुमची इच्छा सांगा आणि त्या दिवसापासून पारायणाला सुरुवात करा. शंकर गीतेमध्ये प्रत्येक दिवशी कुठले अध्याय किती वाचायचे आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे पठण करा आणि खरंच खूप सुंदर अनुभव येतात. महाराजांना आसन द्या बसायला, तुम्ही आसन घ्या, महाराजांनाही त्यांचं आसन द्या. जो पाठ महाराजांसाठी मांडलेला असतो ना तिथे महाराज स्वतः आहेत हे स्वतःच्या मनाला सांगा आणि खरंच तो अनुभव येतो की महाराज साक्षात तुमचं पारायण ऐकायला आलेले आहेत. कारण का पारायणाला जेव्हा आपण बसतो तेव्हा शंकर महाराजांना विनंती करावी की महाराज मी या पारायणाला सुरुवात करते आणि माझं हे पारायण पूर्ण होईपर्यंत तुम्ही हे पारायण श्रवण करण्यासाठी, हे ऐकण्यासाठी इथे या. आणि महाराज खरंच तिथे असतात, खरंच अनुभव येतात. बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे. जेव्हा आपण हे पारायण करतो ना त्यावेळेला तुम्हाला महाराजांना सिगारेटचा धूर दाखवला जातो, त्यामुळे कधीतरी सिगारेटचा वास येऊ शकतो, कांदा भजीचा वास येऊ शकतो, गरम खिचडीचा वास येऊ शकतो, चहाचा वास येऊ शकतो. ह्या गोष्टींची अनुभूती येतेच किंवा तिथे अस्तित्व जाणवतंच महाराजांचं. ज्या दिवसापासून सेवा करणार असाल ना त्या दिवसापासून महाराजांना चहा हा नैवेद्य म्हणून दाखवाच, कारण का महाराजांना चहा इतका आवडतो ना, त्यांना चहा अत्यंत प्रिय आहे. कारण ते नेहमी म्हणायचे जिथे जिथे चहा तिथे तिथे मी, इतका त्यांच्या आवडीचा चहा आहे. त्यामुळे चहा तर महाराजांना आवर्जून तिथे नैवेद्य म्हणून ठेवतच जा. त्यानंतर ज्या दिवशी पारायणाची समाप्ती असेल ना त्या दिवशी महाराजांच्या आवडीचे नैवेद्य म्हणजेच काय, कांदा भजी, मसाले भात, लापशी आणि चहा हे महाराजांच्या आवडीचे पदार्थ. भाजी पोळी, वरण भात, त्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि ह्याचा नैवेद्य दाखवला तर अतिउत्तम. आणि जर पारायणाची समाप्ती झाल्यानंतर तुम्हाला महाराजांच्या मठात जाऊन जर दान करता येत असेल तर खूप खूप चांगली गोष्ट आहे. जर दान करायला जमलं तर महाराजांच्या मठात जाऊन अन्नदान नक्कीच करावं, कारण महाराजांच्या मठामध्ये अनेक प्रकारच्या सेवा चाललेल्या असतात, अनेक प्रकारचं महाराजांच्या इथे सेवा राबवल्या जातात आणि महाराजांच्या इथे अन्नदान हे होतच असतं. त्यामुळे तिथे जाऊन अन्नदान केलं तरी खूप छान आहे पारायण झाल्यानंतर. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त खरंच शंकर महाराजांचं पारायण करा, अकरा दिवसांचं करा, सात दिवसांचं करा, नाहीतर एका दिवसाचं एका बैठकीत करा.
जी वेळ तुम्हाला शक्य आहे ती वेळ निवडा. फक्त रात्री नऊ नंतर महाराजांची कुठलीच सेवा करायची नाही, कारण रात्री नऊ नंतर महाराज समाधी अवस्थे समाधी अवस्थेमध्ये असतात. त्यामुळे रात्री नऊ नंतर कुठलीच सेवा करू नये आणि दुपारी बारा ते साडेबारामध्ये कुठलंच पारायण किंवा कुठलीच पूजा, कुठलंच वाचन हे करू नये. या दोन वेळा सोडून दिवसभरात ज्या वेळेला जमेल त्यावेळेला महाराजांची ही सेवा करा, महाराजांचं हे पारायण करा. महाराज तुमची जी कुठली इच्छा असेल ना ती नक्कीच पूर्ण करतील. फक्त संकल्पयुक्त सेवा करत असतील तर ह्या दोन तीनच गोष्टींचं नियमांचं पालन करायचं आहे. गुरुचरित्रा इतके कडक नियम ह्याला नाही आहेत. फक्त ब्रह्मचर्य वर्ज्य, मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य ह्या तीन गोष्टी आणि एक वेळ, एक आसन आणि एक जागा ह्या गोष्टी निश्चित ठेवा. संकल्पयुक्त सेवा करताना महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. आणि फक्त आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी करण्यापेक्षा महाराजांची सोबत मागण्यासाठी पारायण करा. महाराज अत्यंत सुंदर अनुभव देतात आणि खरंच सोबत महाराजांनी पण, शंकर महाराजांनी पण जर तुमचा हात धरला ना तर वेळोवेळी तुमचं तुमच्यासोबत ते राहतात. हे अनुभव आहेत. कुठल्या ना कुठल्या रूपाने, कुठल्या ना कुठल्या माणसाच्या रूपात येऊन ते मदत करून जातात, आपल्याला कळत सुद्धा नाही. इतकी सुंदर अनुभव शंकर महाराज देतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेनिमित्त शंकर महाराजांची खरंच सेवा करा आणि शंकर महाराजांच्या दरबारात एकदा जा आणि त्यांच्या पादुकांवरती, त्यांच्या समाधीच्या स्थानावरती डोकं ठेवा. तुम्हाला इतक्या अद्भुत लहरी, चैतन्य लहरी अंगात संचारल्यासारख्या होतील ना. आणि अक्षरशः महाराजांच्या त्या नजरेमध्ये नजर घालून बघा, त्या मूर्तीमध्ये वाटणारच नाही मूर्ती ती, महाराज साक्षात स्वतः तिथे आहेत. इतका सुंदर अनुभव येतो. एकदा खरंच शंकर महाराजांच्या मठात जा, त्या धनकवडीच्या बाबाच्या खरंच मठात जा. इतका सुंदर अनुभव येतो ना, आवर्जून सांगेल की शंकर महाराजांच्या मठात खरंच जा.
हा मंत्र दिवसातून अकरा वेळा तरी नक्की म्हणावा.
जे कोणी अजूनपर्यंत गेले नसतील ना, एकदा तिथे गेले की तुम्हाला इतका ध्यास लागेल की सारखा सारखं महाराजांच्या भेटीला जावं, इतकी इच्छा होईल.
महाराज सर्व संकट तारून नेतात. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.
इतकं सुंदर महाराजांचा मठ आहे आणि इतकं सुंदर महाराजांची तिथे अनुभूती येते. मला तर जेव्हा वाटेल तेव्हा मी मठात महाराजांच्या दर्शनाला जातेच. वाटेल म्हणण्यापेक्षा महाराज बोलवतात आणि त्यावेळेला मी तिथे जाते असं म्हणायला हवं. खरं तर मी स्वतः जाते हा मीपणा नाही, कुठेच हा मीपणा नसावा. महाराज बोलवतात आणि मग दर्शनाला जाणं होतं. त्यामुळे महाराजांना सांगा, बोलवा आम्हालाही मठामध्ये दर्शनाला. इतका सुंदर अनुभव येतो ना महाराजांच्या मठामध्ये, शब्दात सांगणं अवघड आहे. सब शब्द कमी पडतात त्यांच्याबद्दल सांगायला.
शंकर महाराज खरंच अजूनही आहेत, कुठल्या ना कुठल्या रूपात आहेत. त्यामुळे महाराजांच्या खरंच मठात जा आणि त्यांना आई म्हणून, बाबा म्हणून हाक मारा. तुम्हाला पदरात घेतल्याशिवाय ते राहणार नाही. खूप सुंदर शंकर महाराजांचे अनुभव आहेत. जसे स्वामींचे आहेत ना तसे शंकर महाराजांचे आहेत. स्वामींनी शंकर महाराजांच्या पदरात टाकलंय असा अनुभव आहे मला. कारण का शंकर महाराजांनी जसा हात धरलाय तसं शंकर महाराजांनी तो खूप सुंदर अनुभव देत देत इथपर्यंत आणलेला आहे. त्यामुळे नक्की शंकर गीतेचं पारायण करा आणि अनुभव घ्या. खरं तर शंकर गीतेचं पारायण करताना ज्या वेळेला आपण शंकर गीतेचं पारायण पहिल्यांदा करतो ना, ते इतरांसाठी करावं, स्वतःसाठी न करता ते इतरांसाठी करावं आणि मग स्वतःसाठी करावं. मग तर अजून वेगळे अनुभव येतात. करून बघा. कारण का ज्या वेळेला शंकर गीतेचं पारायण मी दुसऱ्यांसाठी केलेलं आहे ना, त्यावेळेला महाराजांनी खूपच खूपच वेगवेगळे अनुभव दिलेले आहेत. स्वतःसाठी न करता दुसऱ्यांसाठी करा शंकर गीतेचं पारायण आणि मग स्वतःसाठी करा. महाराज मागतील ते देतील, मागायचीही गरज नाही पडणार, इतकं महाराज भरभरून देतील. फक्त अनुभव घ्या. आणि गुरुपौर्णिमेनिमित्त खरंच महाराजांना गुरुपद द्या, महाराजांना गुरु माना, आई माना, पण नक्कीच शंकर गीतेचं पारायण आवर्जून आवर्जून करा. काही लागत नाही, फक्त मनोभावे सेवा करायची आहे, श्रद्धा ठेवायची आहे आणि अर्थातच आपले कर्म खूप प्रामाणिक ठेवायचे आहेत. आपले कर्म चांगले असतील ना तर आपल्याला कुठलीही संकट त्रास देत नाही. त्या संकटातनं ही शक्ती आपल्याला आरामात बाहेर काढते. एवढे आपले कर्म प्रामाणिक असायला हवे. नाही ना संकल्पयुक्त सेवा करता येत, मग नुसतं पठण करा, पण या अध्यायांचं पठण नक्की करा. महाराज समोर बसले आहेत किंवा महाराज स्वतः सांगता आहेत किंवा आपण स्वतः अनुभवतो आहेत हे ते वाचताना तुम्हाला कळेल. त्यामुळे शंकर महाराजांच्या शंकरगीतेचं संकल्पयुक्त नाही जमलं तर पठण करा. आणि खूप असं त्रासदायक कुठल्याही गोष्टीने एकदा सुरुवात करून बघा, तुम्हाला खूप आनंद वाटेल. खूप सुंदर आहे. त्यामुळे गुरुपौर्णिमेनिमित्त शंकरगीतेचं पारायण नक्की करा. हा धनकवडीचा अवलिया काय आहे हे जाणून तर घ्या. बघा महाराज तुम्हाला किती सुंदर अनुभव देतील. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जय शंकर.